नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठवाड्यात भाजप आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील नेत्यांनी ठाकरे सेनेत प्रवेश केलाय. 20 सरपंच आणि अनेक पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. या प्रवेशामुळे ठाकरे सेनेची ताकद मराठवाड्यात वाढली आहे. स्थानिक निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील अनेक राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरूच आहे. अशामध्ये मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप, काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीमधील अनेक बड्या नेत्यांसह पदाधिकारी आणि 20 सरपंचांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप, काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. सुरुवातीला तुळजापूरमधील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. यामध्ये 20 सरपंच आणि काही उपसरपंच, माजी पंचायत समिती आणि अनेक सोसायटी सदस्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यानंतर धाराशिवमधील देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी सर्वांच्याच हातामध्ये शिवबंधन बांधले. या पक्षप्रवेशामुळे मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरे यांची मात्र ताकद वाढताना दिसत आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.